स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सैनिकी स्कूल, पाचवी सहावी सैनिकी स्कूल भाषा या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण मराठी उतारे अभ्यासणार आहोत. त्यामध्ये उतारा क्रमांक शहाण्णव, सत्त्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव हे आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल तसेच आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या क्रमांकावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेमध्ये आपण दोन उतारे अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला उतारा काय आपण अभ्यासूया. पहिला उतारा अभ्यासण्याच्या अगोदर म्हणजे उतार्याचं वाचन करण्याच्या अगोदर आपण काय करू, या उतार्याखालील पाच प्रश्नांचं वाचन करू. म्हणजे काय होईल, पाच प्रश्नांचं वाचन केल्यामुळं आपल्या असं लक्षात येईल की आपण ज्यावेळी उतार्याचं वाचन करतो करू त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की नेमकं या उतार्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे या उतार्यावरील. महात्मा गांधींचा जन्म झाला एक चार सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, दोन दोन ऑक्टोबर अठराशे एकोणऐंशी, तीन तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, चार दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर. प्रश्न क्रमांक पहिला आहे. प्रश्न क्रमांक दोन, महात्मा गांधीजींचे नाव आहे. महात्मा गांधींचे नाव आहे. पर्याय क्रमांक एक उत्तमचंद गांधी, दोन करमचंद गांधी, पर्याय तीन मोहनदास गांधी, यापैकी नाही, यापैकी नाही. पुढचा प्रश्न काय आहे पाहू आपण. पुढचा प्रश्न, पोरबंदर या गावास श्वेतपुरी असेही म्हणत असत कारण त्यांचे कुटुंब व्यापारी होते. दोन सूर्यप्रकाशामुळे, तीन गावाभोवती चमकणाऱ्या दगडी भिंती, पर्याय क्रमांक चार गाव गुजरातमध्ये नव्हते. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक पाच, सॉरी प्रश्न क्रमांक चार, अनावश्यक म्हणजे अत्यंत आवश्यक, आवश्यक नसलेला, गरजू, चार हवा हवासा. प्रश्न क्रमांक पाच, भाषण कौशल्य या अर्थाचा उतार्यातील शब्द आहे. भाषण कौशल्य या अर्थाचा उतार्यातील शब्द आहे का आहे? एक, रीतिरिवाज आत्मसात, दोन, वक्तृत्व कला, तीन, नृत्य कौशल्य, चार, फ्रेंच भाषा आत्मसात. भाषण कौशल्य या अर्थाचा उतार्यातील शब्द आहे रीतिरिवाज आत्मसात, वक्तृत्व कला, तीन, नृत्य कौशल्य, चार, फ्रेंच भाषा. चला, माझ्याकडे तर क्लिअर दिसते बघा, आवाज कमी येत आहे. तर आवाज तर माझ्याकडे क्लिअर येत आहे की हो? आवाज कमी येत आहे. तर आवाज तर माझ्याकडे क्लिअर येत आहे की हो? तर पहा, प्रश्न क्रमांक पाच, भाषण कौशल्य या अर्थाचा उतार्यातील शब्द आहे का आहे? रीतिरिवाज आत्मसात, दोन, वक्तृत्व कला, तीन, नृत्य कौशल्य, चार, फ्रेंच भाषा आत्मसात. आता आपण हे पाच प्रश्न आणि त्या प्रश्नाखालील चार प्रत्येकी प्रश्नांचे पर्याय आपण पर्यायाचं वाचन केलेलं आहे. आता आपण उतार्याकडे जाऊ. प्रश्न वाचन करून आपण उतार्याकडे आल्यामुळे असं आपल्या लक्षात येईल की नेमकं या उतार्यावरती काय प्रश्न विचारले. गुजरात राज्यातील पोरबंदर या गावातील गांधी हे कुटुंब कुटुंब नाम असलेले नाव असलेले महात्मा गांधींचे कुटुंब खूप वर्षापासून व्यापारी कुटुंब होते. त्यांच्या गावाभोवती सूर्यप्रकाशात चमकणाऱ्या दगडी भिंती असल्याने त्या गावाला श्वेतपुरी म्हणत. पहा, सूर्यप्रकाशात चमकणाऱ्या दगडी भिंती असल्याने त्या गावाला श्वेतपुरी असे म्हणत. गांधीजींचे आजोबा उत्तमचंद गांधी, आजोबाचं नाव लक्षात ठेवा उत्तमचंद गांधी, कारण की आपल्याला प्रश्न जरी नसला तरी आपल्याला पुढं बरंच कामाला येते. हे पोरबंदर या राज्याचे दिवाण होते. कोण होते ते? पोरबंदर या राज्याचे दिवाण अर्थात पंतप्रधान असून त्यांचा मुलगा करम करमचंद हे मोहनदास गांधींचे वडील होते. मोहनदास गांधींचे वडील कोण? करमचंद. करमचंदचे वडिलाचं नाव काय? उत्तमचंद.
पुढं महात्मा गांधीजींचे पूर्ण नाव होते मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर साली झाला. गांधीजी एकोणीस वर्षाचे असताना बॅरिस्टर होण्यासाठी चार सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला लंडनला जाण्यासाठी निश्चित झाले. त्यांनी इंग्रज सदग्रस्ताचे रीतिरिवाज आत्मसात करण्याचा, फ्रेंच भाषा, नृत्य आणि सभेतील वक्तृत्व कला वक्तृत्व कला शिकण्याचा सुद्धा प्रयत्न केला. सभेतील वक्तृत्व कला शिकण्याचा सुद्धा प्रयत्न केला. त्यामुळे खर्च वाढला आणि त्यातल्या काही गोष्टी त्यांना शिकता न आल्यामुळे आपल्याला पैसे पाठवण्यासाठी भावाला किती कष्ट घ्यावे लागत असतील याची जाणीव त्यांना झाली. पुढे सर्व अनावश्यक खर्च टाळून ते साधेपणाने राहू लागले. अभ्यासावरच एकमेव लक्ष देऊ लागले. त्यांनी इंग्लंडमध्ये दोन वर्ष आठ महिने इंग्लंडमध्ये दोन वर्ष आठ महिने राहून बार ॲक्ट लॉ ही पदवी मिळवली. गांधीजी इंग्लंडमध्ये असतानाच त्यांच्या आईचा मृत्यू झाला होता, पण अभ्यासावर परिणाम होईल म्हणून त्यांच्या भावाने त्यांना हे कळवले नव्हते. मोहनदास करमचंद गांधी हे गांधींचे पूर्ण नाव आहे. त्यांच्यावरती हा उतारा आहे. त्यांचा जन्म कधी झाला, त्यांचं कुटुंब कुठं होतं, कोणत्या राज्यात होतं, त्यांच्या आजोबाचं नाव काय, त्यांच्या वडिलाचं नाव काय, त्यांचं नाव, ते शिकायला कुठं गेले, कधी गेले, कोणती पदवी घेतली, ही सर्व माहिती यामध्ये दिलेली आहे. आता यावरील आपण प्रश्न वाचलेले आहेत. बऱ्याचशा प्रश्नाला आपण काय केलेलं आहे, हायलाईट सुद्धा केलेला आहे ओळीला, कारण त्यामध्ये आपले काही प्रश्न आहेत, प्रश्नांची उत्तर आहेत. महात्मा गांधीजींचा जन्म झाला, कधी झाला? दोन ऑक्टोबर एकोणीसशे, आपल्याला उतार्यात दिलेला आहे. महात्मा गांधीजींचा जन्म कधी झालेला आहे तर दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर साली झाला. पहा, दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर साली महात्मा गांधीजींचा जन्म झाला. मग दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर पर्यायात पहा. पर्याय पहिला चार सप्टेंबर आहे, येणार नाही. दोन ऑक्टोबर आहे इथं, इथं तीस जानेवारी येणार नाही. इथंही दोन ऑक्टोबर आहे, इथंही दोन ऑक्टोबर आहे. पण त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर, हे एकोणऐंशी, हे दोन ऑक्टोबर आहे, इथंही दोन ऑक्टोबर आहे. मग दोन्हीपैकी कोणता येईल? हे अठराशे एकोणऐंशी, अठराशे एकोणसत्तर. मग त्यांचा जन्म अठराशे एकोणसत्तर साली. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल, पर्याय दोन उत्तर येणार नाही. आलं का लक्षात?
ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे. प्रश्न क्रमांक दोन, महात्मा गांधीजींचे नाव आहे. काय नाव आहे? उत्तमचंद गांधी आहे का? नाही. उत्तमचंद गांधी त्यांच्या आजोबाचं नाव आहे. करमचंद गांधी त्यांच्या वडिलाचं नाव आहे. मोहनदास गांधी, हो, मोहनदास करमचंद गांधी हे महात्मा गांधींचे पूर्ण नाव आहे. यापैकी नाही, हाही पर्याय येणार नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. आलं का लक्षात? मोहनदास गांधी हे महात्मा गांधीजीचे नाव आहे. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पूर्वी गायधनी, नेहा, संतोष जाधव, तौर, चावरे, गवारे, धायडे, भांबरे, सानिका, जयराम, हर्ष, पूर्वी, बिल्लारी, गांगुर्डे, शिर्के, पार्थ, वैभवी जाधव, नवसारे, स्वरा, वैभवी वाडकर, आराध्या संगेकर, अनुज, पार्थ, छान, व्हेरी गुड, कर्डिले, शेळके, जाधव, व्यवहारे, तनिष्का, सई, सोनवणे, सानप, स्वराज, नरवडे, जोशी, विनायक. चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. कोळी. प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, पोरबंदर या गावास श्वेतपुरी असे म्हणत असत. कारण, त्याचं कारण काय? श्वेतपुरी म्हणजे श्वेत म्हणजे पांढरा. श्वेतपुरी कशामुळे म्हणत? त्यांचे कुटुंब व्यापारी होते म्हणून का? नाही. सूर्यप्रकाशामुळे नाही. तर काय आहे माहिती आहे का? गावाभोवती चमकणाऱ्या दगडी भिंतीमुळे त्यांच्या गावाला श्वेतपुरी असे म्हटले जायचे. गावाभोवती सूर्यप्रकाशामुळं त्यांच्या गावाभोवती असणाऱ्या ज्या दगडी भिंती होत्या त्या पांढऱ्या रंगाच्या होत्या, ते चमकतात, त्यामुळे त्या गावाला श्वेतपुरी असं म्हणत. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. गाव गुजरातमध्ये नव्हते, गुजरातमध्येच होते. पर्याय क्रमांक चार बी येणार नाही उत्तर. चला, कोणतरी म्हणते दिसत नाही. दिसत नसेल तर सर्वांना दिसतंय, नेमकं तुम्हाला दिसत नाही याचा अर्थ असा होतो की तुमच्याकडे तुमच्या मोबाईलला नेटवर्क नाही. तर मग तुमच्या घरी ज्या ठिकाणी चांगल्या दर्जाचं नेटवर्क येतं अशा ठिकाणी तुम्ही बसा, नेटवर्क तुम्हाला येईल, दिसेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढचा प्रश्न काय आहे? प्रश्न क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चार काय आहे?
अनावश्यक म्हणजे, अनावश्यक म्हणजे काय? अत्यंत आवश्यक नाही. अनावश्यक उलट झाला ह्याच्या अत्यंत आवश्यकच्या उलट झाला अनावश्यक. आवश्यक नसलेला, अनावश्यक म्हणजे आवश्यक नसलेला. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल, आवश्यक नसलेला. गरजू का? नाही. हवा हवासा नाही. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. बावणे, मिटकरी, सूळ, बनकर, जाधव, अनमोल, व्यवहारे, तांबे, जान्हवी, आंबोरे, हडबे, पाटील, कर्डिले, भगत, आराध्या, पार्थ, ब्राह्मणे, हर्ष, सानप, आडे, तौर, बोरसे, जयराम, वैभवी, सगर, चेतन. प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच, भाषण कौशल्य या अर्थाचा उतार्यातील शब्द आहे. भाषण कौशल्य या अर्थाचा उतार्यातील शब्द काय आलाय? रीतिरिवाज आत्मसात नाही, वक्रत्व कला. तर भाषण कौशल्य या अर्थाचा उतार्यामध्ये शब्द काय आलाय? वक्रत्व कला असा आलेला आहे. नृत्य कौशल्य आलाय का? नाही. फ्रेंच भाषा नाही. तर वक्रत्व कला असा या ठिकाणी त्याचा भाषण कौशल्याचा उतार्यामध्ये वक्रत्व कला या अर्थाचा शब्द आलेला आहे. आलं? चला, बऱ्याच जणांचा पर्याय क्रमांक दोन आलेला आहे. पार्थ, तनिष्का गावित, स्वामी, गायधनी, आंबोरे, चेतन, जयराम, व्यवहारे, काटकर. काटकर कोणत्या गुजराती भाषेत लिहिला का काय रे? गवारे, नरखेडकर पाच पैकी पाच, आंबोरे पर्याय क्रमांक दोन, माने. चला, ज्यांचे पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तर योग्य आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. पुढच्या उतार्याकडे जाऊ आपण. उतारा क्रमांक दोन आजच्या तासिकेतील. तसा तर आपला हा उतारा क्रमांक अठ्ठ्याण्णव आहे, सत्त्याण्णव झाला, अठ्ठ्याण्णव उतार्याकडे आपण जात आहोत. उतारा वाचण्याच्या अगोदर या उतार्याखालील पाच प्रश्न आपण काय आहेत ते वाचन करू, जेणेकरून आपल्याला उतारा वाचतेवेळी या उतार्यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत हे लक्षात येईल. तर पहा, मधुभक्षिकाच्या च्या समानार्थी शब्द आहे. मधुभक्षिकाचा समानार्थी शब्द काय आहे? माहोळ, मध, उत्पादन, मधमाशी.
मधुभक्षिकाचा समानार्थी शब्द का आहे? माहूळ, मध, उत्पादन, मधमाशी. प्रश्न क्रमांक दोन का आहे? स्थलांतर करीत नाही आणि चावत नाही अशी मधमाशी आहे. काटेरी मधमाशी, काटेरी माशी. दोन, चिरट्या मोहळाची माशी. तीन, ॲपिस डॉर्साटा. चार, ॲपिस मेलिफेरा. प्रश्न क्रमांक तीन, भारतात टिंबटिंब प्रकारच्या मधुभक्षिका आढळून येतात. एक पाच, दोन पाच हजार, हे सॉरी पंचवीस हजार, पर्याय क्रमांक तीन दोन, पर्याय क्रमांक चार सांगता येत नाही. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक चार, शेतीच्या पिकाच्या फुलोऱ्यातील परागीकरणाची क्रिया मधमाशामार्फत होते. शेतीच्या पिकाच्या फुलोऱ्यातील परागीकरणाची क्रिया मधमाशामार्फत होते. एक, फुलोऱ्यातील परागकण मधमाशांच्या पायांना चिटकून. दोन, फुलोऱ्यांचे एकमेकांना भेटून. तीन, शेतीतील पिकांना मधमाशा चावतात. चार, शेतात मोहोळ व माशी नसल्यास. प्रश्न क्रमांक पाच, शेतीला जोडधंदा मधु म्हणून मधुभक्षिका पालन व्यवसाय केल्यास टिंबटिंब. एक, मध मिळेल. दोन, मेण मिळेल. तीन, मधमाशा चावतील. चार, शेतीचे उत्पादन वाढवून मध व मेणाचे उत्पादन घेता येईल. आपण अशा प्रकारे या पाच प्रश्नांचं वाचन केलेलं आहे. तर या पाच प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण आता उतार्याकडे जाऊ, उतार्याचं वाचन करू. पहा, उतारा काय आहे? मोहळापासून आपल्याला मध व मेण मिळते. मोहळापासून काय मिळते आपल्याला? मध व मेण मिळते. मधुभक्षिका एका फुलावरून दुसऱ्या फुलावर जाऊन मध मिळवत असतात. यावेळी शेतीतील पिकाच्या फुलोऱ्यातील परागकण मधमाशांच्या पायांना चिटकून जातात व त्यातून पुंकेसर व स्त्रीकेसराचा संयोग घडतो. ही परागकरणाची परागीकरणा परागीकरणाची क्रिया होते व उत्पादन वाढते. पहा, या ठिकाणी हे मोहोळ असा शब्द असेल. शेतातील मोहोळाच्या मधमाशा आजूबाजूच्या शेतात जवळजवळ दोन किलोमीटर परिघात भ्रमण करतात. त्यांच्या अन्न शोधातून परागीकरण होऊन पिकाचे उत्पादन वाढते. पहा, त्यांच्या अन्न शोधातून परागीकरण होऊन पिकाचे उत्पादन वाढते. योग्य प्रशिक्षण घेऊन मधु मधुभक्षिका पालन व्यवसाय केल्यास शेतीचे उत्पादन, पहा, मधुभक्षिका पालन व्यवसाय केल्यास शेतीचे उत्पादन व मधाचे उत्पादन घेऊन शेती विकास साधता येतो.
भारतात पाच प्रकारच्या मधमाशा दिसून येतात. भारतात किती प्रकारच्या मधमाशा दिसून येतात? पाच प्रकारच्या. चिरट्या पोळ्यांचे मोहळांची न चावणारी व स्थलांतर न करणारी माशी. पा कोणती? चिरट्या मोहळांची न चावणारी व न स्थलांतर करणारी माशी कोणती आहे? चिरट्या. काटेरी माशी दुसरी. सात पोळ बांधणारी सातेरी माशी तिसरी. ॲपिस मेलिफेरा ही इटालियन माशी आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर आढळणारी आग्या मोहळाची ॲपिस डॉर्साटा माशी इत्यादी पाच प्रकारच्या मधमाशा भारतात आढळतात. एका मोहळामध्ये कमीत कमी पंचवीस हजार मधमाशा असतात. पा एका मोहळामध्ये कमीत कमी किती मधमाशा असतात? पंचवीस हजार मधमाशा असतात. प्रश्न क्रमांक एक का आहे? मधुभक्षिकाचा समानार्थी शब्द आहे. का आहे मधुभक्षिकाचा? मोहोळ, मध, उत्पादन आणि मधमाशी. मधुभक्षिका म्हणजे मधमाशी. मधुभक्षिकाचा समानार्थी शब्द का आहे? मधमाशी. मोहोळ येणार नाही, मध येणार नाही, उत्पादन येणार नाही, तर काय पर्याय क्रमांक चार हे उत्पाद उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. स्थलांतर करीत नाही आणि चावत नाही अशी मधमाशी आहे. स्थलांतर करीत नाही आणि चावत नाही अशी मधमाशी कोणती? काटेरी माशी नाही. दिले आपण तिथं तुम्हाला मी दोन वेळेस वाचन केलं होतं. चिरट्या मोहळाची माशी ही काय आहे? स्थलांतर ही करीत नाही, चावतही नाही. चिरट्या पोळा मोहळांची न चावणारी व स्थलांतर न करणारी माशी ॲपिस डॉर्साटा आहे का? नाही, ही आग्या मोहळाची माशी आहे. ॲपिस मेलिफिरा नाही, ही इटालियन माशी आहे. तर स्थलांतर न करणारी व न न चावणारी माशी म्हणजे चिरट्या मोहळाची. कधी कधी आपल्या डोक्यावर गोणी तेल लावलं का आपण डोक्यावर बारीक बारीक चिरटं गोंगल्यासारखं गोंगतात बघा, किंवा आपल्यातून तोंडापुढे येतात कधी कधी, आबाळ आलं, हे झालं, थोडंसं वातावरण दमट झालं का ते येतात कधी कधी. आलं का लक्षात? तर ती कोणती? चिरट्या मोहळाची माशी, चावत नाही काय नाही. प्रश्न क्रमांक तीन का आहे? भारतात टिंबटिंब प्रकारच्या मधुभक्षिका आढळून येतात, म्हणजे मधुमाशा मधमाशा आढळून येतात. किती प्रकारच्या येतात? तर आपल्याला उतार्यामध्ये पाच प्रकारच्या मधमाशा भारतात आढळून येतात. त्यांची नावं दिलेलं आहे चिरट्या, सात पोळ असणारी सातेरी, काटेरी माशी, इटालियन ॲपिस मेलिफेरा, त्याच्यानंतर आग्या मोहळाची ॲपिस डॉर्साटा. या पाच माश्या दिलेल्या आहेत, त्यांची नावं दिलेली आहेत.
तर पंच एका मोहळामध्ये पंचवीस हजार मासे येतात, हे पर्याय येणार नाही, हे दोन पण येणार नाही. सांगता येत नाही तर सांगता येतं. तर भारतामध्ये पाच प्रकारच्या मधुभक्षिका आढळून येतात. मधुभक्षिका म्हणजे मधमाशा. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. बऱ्याच विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. शेतीच्या पिकाच्या फुलोऱ्यातील परागीकरणाची क्रिया मधमाशामार्फत होते. शेतीच्या पिकाच्या फुलोऱ्यातील परागीकरणाची क्रिया मधमाशामार्फत होते. पर्याय क्रमांक एक, फुलोऱ्यातील परागकण मधमाशांच्या पायांना चिटकून. पहा, शेतीच्या पिकाच्या फुलोऱ्यातील परागीकरणाची क्रिया कशामुळे होते? तर फुलोऱ्यातील परागकण मधमाशाच्या पायाला चिटकून परागीकरणाची क्रिया होते. फुलोऱ्यांचे एकमेकांना भेटून होते का? फुलोरे एकमेकाला कसं भेटायला जातील? शेतीतील पिकांना मधमाशा चावतात? नाही. शेतीत मोहोळ व माशी नसल्यामुळं नाही. तर पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. ते मधमाशा या फुलोऱ्यातून त्या फुलोऱ्यावर जातात. मग फुलोऱ्यातील परागकण मधमाशाच्या पायांना चिटकून त्यांची परागीकरणाची क्रिया मधमाशामार्फत होते आणि उत्पन्न वाढते. तर पहा, लाईव्ह तासिकेला विद्यार्थी किती आहेत? दोनशेच्या आसपास विद्यार्थी आहेत आणि लाईक किती आहेत? अठ्ठेचाळीस. बरोबर आहे का? हो, अजिबात बरोबर नाही. लाईक करत चला. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच का आहे? शेतीला जोडधंदा म्हणून मधुभक्षिका पालन व्यवसाय केल्यास काय होईल? मध मिळेल. हो, मध तर मिळेल. मेण मिळेल, मेणही मिळेल. पण सगळ्यात महत्वाचं उत्पन्न वाढतं जमिनीचं, कारण की त्यांच्या पायाला चिटकून परागीकरणाची क्रिया होते. मग काय मधमाशा चावतील का? नाही. शेतीचे उत्पादन वाढवून मध आणि मेणाचे उत्पादन घेता येईल. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. पर्याय क्रमांक चार काय? शेतीचे उत्पादन वाढवून मध आणि मेणाचे सुद्धा उत्पादन आपल्याला घेता येईल. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. तर चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबू. लागलीच ते चार ते पाच मिनिटाच्या आत साडेसात वाजता, कंप्लीट साडेसात वाजता आपली बुद्धिमत्तेची तासिका आहे, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.